आदिवासी भाग असलेल्या नंदुरबार जिल्ह्यात सर्व सुविधांची वानवा असल्याचे पाहण्यास मिळते, तर येथील मुलांसाठी शिक्षणाची व्यवस्था देखील चांगली नसल्याचे भयानक वास्तव समोर आले आहे. कारण शहादा तालुक्यातील वडगाव चिचपाणी येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा झोपडीत पत्र्याच्या शेडमध्ये भरत आहे. अर्थात येथे आल्यानंतर ही शाळा आहे की गोठा असा अनुभव येत आहे. स्वातंत्र्याची अठ्ठ्याहत्तर वर्ष पूर्ण होऊनही शहादा तालुक्यातील वडगाव चिंचपाणी येथील जिल्हा परिषदेची शाळा एका झोपडीत पत्र्याच्या शेडमध्ये भरत आहे. ही फार मोठी दुर्दैवाची बाब आहे. नंदुरबार जिल्ह्यात आदिवासींच्या विकासासाठी दरवर्षी करोडो रुपये निधी होतो, तरी आदिवासी विद्यार्थ्यांस पत्र्याच्या शेडमध्ये शिक्षण घ्यावे लागत असल्याची एवढी मोठी लाजिरवाणी परिस्थिती आहे. भौतिक सुविधांच्या अभावी आदिवासी मुलांना शाळेत शिक्षण घेण्यासाठी मोठ्या अडचणी निर्माण होत आहेत. विशेष म्हणजे शाळेत झेंडावंदन करण्यासाठी बांबूचा दांडा रोवण्यात आला आहे. आजूबाजूला कुडाच्या भिंती असून तेही झिरपले आहेत. त्यामुळे शेडमध्ये पाणी जाऊ नये म्हणून आजूबाजूला बॅनर लावून शाळा बचावाचे कार्य सुरू आहे. ही जिल्हा परिषद शाळा आहे की बकऱ्या बांधण्याचे शेड आहे अशी शंका निर्माण होते. या शेडमध्ये वडगाव चिचपाणी येथील विद्यार्थी कसे काय शिक्षण घेत असतील असा प्रश्न निर्माण होतो. दरम्यान अवकाळी पावसाने शेड पडून पडून झाले आहेत. विद्यार्थ्यांसाठी हे शेड धोकादायक आहेत. आता शाळा सुरू होणार असून पावसाळ्यात येथे मुले बसून कसे शिक्षण घेणार असा प्रश्न देखील उपस्थित केला जात आहे. तरी शहादा तालुक्यातील वडगाव चिचपाणी येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेला पक्की इमारत बांधकाम करून मिळावी अशी मागणी बिरसा फायटर्स संघटनेकडून प्रशासनाकडे करण्यात आली आहे.